अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Maharaj की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे 15 नोव्हेंबर, त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमासुद्धा याला म्हटले जाते. असं म्हणतात की आजच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून ही आजची पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे. या पौर्णिमेच्या निमित्ताने आज मी सत्यनारायणाची पूजा केलेली आहे. आपण बघू शकता ही सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. आता इथे बघा, मी चौरंगपाट घेतला आहे, त्यावर पांढरा कपडा टाकला आहे. जेव्हा आपण ही सत्यनारायण पूजा विधी ही जेव्हा आपण हा ग्रंथ आपण स्वामी केंद्रात जेव्हा घेतो तर यामध्ये ही पूजा कशी मांडायची त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, सुरुवातीलाच दिलेली आहे. तर यामध्ये दिला आहे, जसं इकडे कलश मांडलेला आहे. सर्वप्रथम पांढऱ्या कपड्यावर इथे गहू ठेवून गव्हावर हा कलश मांडायचा आहे. एक गडवा आपल्याला घ्यायचा आहे, तांब्या घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला एक तामण घेऊन त्यामध्ये तांदूळ ठेवून त्या गडव्यामध्ये पाणी भरलेलं आहे आणि त्या तामणावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. त्याला कृष्णाला मंजुळा फार आवडतात, तुळस खूप आवडते, प्रिय आहे, ते सुद्धा अर्पण केलेली आहे. फूल आहे, जे फुलं माझ्या घरी मला मिळाली ती फुलं मी अर्पण केलेली आहे. पूजा कशी मांडली ते नक्की सांगाल. त्यानंतर इथे कलशाची स्थापना केलेली आहे. कुठलीही पूजा म्हटली की कलशाशिवाय ती अपूर्ण असते. कलश हा पूजेमध्ये असणे आवश्यक असते. तसेच इकडे आंब्याच्या डहाळ्या लावलेल्या आहे, चारही साईडला आंब्याच्या डहाळ्या लावलेल्या आहे. तसेच आता इथे तुम्ही बघू शकता, इथे खायचे पानं हे जोडपान असे मांडलेले आहे. आता ही जे पहिलं जे जोडपान तुम्हाला दिसत आहे, इथे जे ठेवलेले आहे ती आहे गणपतीची सुपारी. गणपतीची सुपारी आहे, समोर खडी साखरेचा नैवेद्य दिले. जी दुसरी सुपारी दिसत आहे ती आहे कुलदेवतेची सुपारी, ती पण आपल्याला जोडपानावरच ठेवायची आहे आणि तिथे फूल अक्षता वगैरे व्हायचे आहे आणि खडी साखरेचा आपण इथे नैवेद्य दिलेला आहे. इथे बघू शकता आपण तिसरी सुपारी ठेवलेली आहे, जोडपानावरच आहे, ती आहे वरुण देवतेची. अशा आपल्याला 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. वरुण देवतेच्या सुपारीसमोर सुद्धा इथे खडी साखर ठेवलेली आहे आणि तुळशीचं पान तिच्यामध्ये ठेवलेलं आहे. आपण ही प्रत्येक पौर्णिमेला ही पूजा आपण करायला पाहिजे. घरामध्ये सुख समृद्धी शांतता नांदते. घरामध्ये आपल्याला जे काही आपलं मनोकामना असेल, एखादी आपलं कार्य असेल, जे काही आपलं संपूर्ण होऊन नाही राहिलेलं आहे, ज्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो पण ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला असं वाटते की काही नाही काही अडचण येत आहे, तर अशा वेळेस आपली ही सत्यनारायणची कथा दर पौर्णिमेला जर आपण प्रदोष काळात केली तर आपल्या घरातली जी काही संकटे आहे, अडचणी आहे त्या नक्कीच दूर होईल आणि आपल्याला भगवान सत्यनारायणाचा आशीर्वाद नक्की मिळेल. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे शिरा केलेला आहे आणि हा शिरा प्रसाद म्हणून नैवेद्य प्रसाद म्हणून यांना भगवान कृष्णांना सत्यनारायणाला दिलेला आहे. तर हा सत्यनारायणाच्या कथेला महत्त्वाचं म्हणजे शिरा प्रसाद हा खूप महत्त्वाचा असतो. आता जर आपण ही दर पौर्णिमेला करतो तर आपला काही ना काही संकल्प असते, संकल्पयुक्त आपली अशी ही पूजा असते. तर हा प्रसाद बनवताना एक लक्षात ठेवायचं आपल्याला की जेव्हा आपण प्रसाद बनवतो तर हा प्रसाद फक्त घरातील व्यक्तींनीच खाल्ला पाहिजे. हा बाहेरचे लोक आपल्याकडे कोणी आले, आपले नातेवाईक असले, कोणी असले तर यांना आपल्याला हा प्रसाद द्यायचा नाही आहे. म्हणजे घरात तुमच्या घरात जेवढे मेंबर आहे, 4 असे, 5 असे, कितीही मेंबर असो, फक्त तेवढ्याच मेंबर्सनी, तेवढ्याच सदस्यांनी हा प्रसाद खायचा आहे. तर आपल्याला तेवढाच प्रसाद बनवायचा, शक्यतो सव्वा मुठीचा आपण असा बनवू शकतो, अशा प्रमाणात तुम्ही बनवा. पण हा फक्त आपल्याला घरच्या घरीच संपवायचा आहे, बाहेरच्यांना कोणालाच द्यायचा नाही. तर अशी ही पूजा मांडलेली आहे पांढऱ्या कपड्यावर. तर आपल्या सर्वांना कशी वाटली ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण होईल अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.